रक्षाबंधन सोडून जे मेन कारण होतं ते म्हणजे मयुरीचा बड्डे, तो आज होता, म्हणून आम्ही आज निघालो होतो फिरण्यासाठी. तर आम्ही ठरवलं कुठं जायचं कुठं जायचं. मग दुपारी अचानक साई बोलला की शेजारीच कोपरगावमध्ये गुरु शुक्राचार्यांचं मंदिर आहे, तिथं आम्हाला जायचं होतं. फायनली आम्ही कोपरगावमध्ये पोहोचलो. बेटामध्ये जायचं होतं. बेटामध्ये हे खूप आतमध्ये असलेलं हे मंदिर आहे आणि मेन याची खासियत ही आहे की जगामध्ये एकच हे मंदिर आहे, महाराष्ट्रात नाही, भारतात नाही, तर पूर्ण संपूर्ण जगात हे एकमेव मंदिर आहे इथं. तिथं आम्ही गेलो आणि बघू शकता आजूबाजूचा परिसर पूर्ण खेड्यासारखा आहे आणि खरं तर हे थोडं आतल्या साईडने असल्याने इथं जास्त काही अजून डेव्हलपमेंट झालेली नाही आहे. घरं आहे तशी जुन्या काळातल्यासारखी आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं वातावरण आहे, सर्व हिरवगार आणि कौलाची घरं वगैरे आहे इथं. फायनली गाडी वगैरे आम्ही तिथं पार्क करायची होती आणि मंदिराकडे कुठून जायचं हाच रस्ता आम्हाला माहिती नव्हता. तर आम्ही डिसाईड करत करत आम्हाला एका साईडनी मंदिराचं नाव दिसलं, मग आम्ही तिकडून वळायचं ठरवलं आणि गाडी इथं पार्क करायचं ठरवलं आणि गाडी इथं पार्क केली आणि आता उतरायचं होतं, आपल्या मंदिराकडे जायचं होतं. पुढे थोडी मज्जा आलेली आहे, ती तुम्हीच बघून घ्या आता काय आलेली आहे. इकडे बघा आम्ही एका मागच्या रोडनी निघलो आणि जिकडून आम्हाला मंदिराचं नाव दिसलं होतं त्या गल्लीतून आम्ही इथून निघलो. आजी वगैरे सगळे येऊन गेलेले तरी पण त्यांना आठवत नव्हतं, कारण आता त्याला झालेले आहेत 40-50 वर्ष जेव्हा आजी येऊन गेलेली. कारण आजी पहिले कोपरगावलाच राहायची, म्हणजे पणजी माझी मूळची कोपरगावचीच आहे, त्यामुळं आजीला माहिती होतं. मम्मी पण लहानपणी यायची तिच्या बाबांसोबत, त्यामुळे मम्मीला पण एवढं काही आठवत नव्हतं, कारण आता छोटेसे घर आता थोडी मोठी झालेली होती इथं. आणि मयुरीने आम्ही सगळे चाललो होतो, देवा पण झोपलेला होता इथं, साई पुढे पुढे चालला होता, साईच्या मार्गावर आम्ही इथं चाललो होतो. पण पुढे जाऊन पचका होणार आहे, कारण <laughs> जिकडच्या साईडने गाडलं होतं तिथं पुढं जाऊनच मंदिर होतं आणि आम्ही चुकीच्या रस्त्याने फिरत फिरत आलो. हे बघा,
आपण त्याच गाडीत निघालो.
ही हुशार आहे.
आपण त्याच गाडीत निघालो.
थांब याच्याकडे बघते मी, कोणाला वाटा कोणाकडे पाहुणे आलं म्हणून कोणी सांगितलं पण नसेल.
मी त्याला म्हणून राहिले. हे काय आहे?
कुठे गेलाय आता तो? मग साई तिकडून गाडी घेऊन आला आणि गाडी पार्किंग करून टाकली.
कोणाची इथं?
तिथं आम्ही सगळे वाट बघत बसलो होतो आणि मस्त एंट्री केली. बघा किती सुंदर असा परिसर आहे हा. आणि बघा इकडं पालखी वगैरे ठेवलेली होती एंट्री केल्या केल्याच उजव्या साईडला. त्यानंतर इथं हत्ती वगैरे केलेले होते, दीपस्तंभ होता, खूप सुंदर असं केलं होतं. दारातच एक वृंदावन होतं, त्यात तुळसही होती आणि मस्त असं एंट्रीमधून आम्ही एंट्री केली आणि त्याच्या परत आतमध्ये गेल्यानंतर एक छोटासा संग्रहालय होतं तिथं. आणि हे बघू शकता, आजी वगैरे ते सगळे गेले त्यावर मी इथं बाहेरचा हा सीन घेतला. इथं बघा संग्रहालय होतं, खूप छान छान वस्तू होत्या इथं जुन्या काळातल्या, भांडी वगैरे होती थोडीशी. एंट्री केल्यानंतर परत अजून एक डोर होता, म्हणजे तिथून पण आम्ही गेले. नंतर एक नंदी होता, त्यातून डायरेक्ट पिंडीचं दर्शन होत होतं आणि गुरु शुक्राचार्यांचंही दर्शन होत होतं. बघू शकता आजूबाजूचा परिसर किती सुंदर होता. इथं मस्त समाधीस्थान वगैरे होतं असं. आणि साईडचा परिसर बघा, इथं असं सगळं जुन्या काळातलं केलं आहे. सगळे म्हणजे असं सांगतात आणि लिहिलेलं आहे आणि मी जेवढं ऐकलं आहे त्यांनी सगळ्यांनी सांगितलं आहे की हे पेशवेकालीन बांधकाम आहे. पहिले हे थोडंसं मंदिर छोटं होतं, नंतर थोडं डेव्हलप केलं, त्यानंतर अजूनही हे काम तसंच आहे. कोणी याच्यामध्ये डेव्हलप करायचा प्रयत्न केला नाही, कारण खूप छान असं हे जुनं बांधकाम आहे. इथं बघू शकता, इथं तीर्थाचं एक भांडं होतं, पण ते जरा म्हणजे त्यात नव्हतं तीर्थ वगैरे, पण खूप छान असं होतं तिथं. आणि इथं बघू शकता, इथं परत नंदीपर्यंत आल्यानंतर इथून परत मी एंट्री केली. परत इथं वृंदावन होतं. त्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर बघू शकता इथं सर्व भाविक भक्त बसलेले होते आणि बघू शकता मस्त पिंड होती आणि इथं गुरु शुक्राचार्यांची पण एक मस्त अशी एक मूर्ती पण होती. वगैरे करून आम्ही निघालो होतो घरी. संध्याकाळ झाली होती. आता जायचं होतं मैयाच्या बड्डेच्या सेलिब्रेशनला. जास्त काही नाही, पण एक हॉटेलला जायचं ठरवलं. त्याआधी मयुरीला मला ॲनिव्हर्सरी गिफ्ट घेऊन द्यायचं होतं आणि ॲनिव्हर्सरी गिफ्ट काय होतं हे बघा, हे आहे कुकर 3. ही तर डिमार्ट झाल्यानंतर इथं ऑफर होती, तिने आम्हाला मस्त 3 कुकरचा सेट घेऊन दिला. तिने एकटीनेच नाही घेऊन दिला, मम्मी, साई आणि ती मिळून 3 कुकर दिले मला, देवाला आणि देवाच्या बाप्पाला एक एक कुकर. आणि इथं बघा आम्ही मस्त जेवायला वगैरे गेलो. केक काय कट करायचं नव्हतं कारण तिला आवडत नाही म्हणून. आणि नंतर इथं आम्ही जेवण वगैरे केलं आणि निघालो आता घरी. चला मग आता झोपून घेऊ.